भुंकती ती द्यावी भुंको, आपण त्यांचे नये शिको. भाविकांनी दुर्जनाचे काही मानू नये साचे. होईल तैसे बळ, फजित करावे ते खेळ. तुका म्हणे त्यांचे पाप नाही ताडणाचे. काही दुर्जन लोक असे असतात की ते कुत्र्यासारखे सारखे भुंकत असतात. त्यांना भुंकू द्यावे आणि त्यांचे काहीही बोलणं काहीही बोलणे आपण मनाला लावून घेऊ नये. ते सारखे काही ना काही कुणाला ना कुणाला काहीतरी म्हणत असतात. कुणालाही नावं ठेवणं हे त्यांचं कामच झालेलं असते. आपण त्यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नये. भाविकांनी दुर्जनांचे कोणतेही बोलणे मनावर घेऊ नये. अशा खळांची आपल्या बलाने जितकी फजिती करता येईल तितकीच करावी. तुकाराम महाराज म्हणतात, या दुर्जनांना आपण ताडण केले पाहिजे, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केले पाहिजे. म्हणजे कठोर शिक्षा दिली तरीही आपल्याला पाप लागत नाही.